नमस्कार, Ruchira Recipes Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज मी मेथीच्या भाजीचे फळं कशी बनवायची ते पाहणार आहे. त्यासाठी मी गव्हाचे पीठ मळून घेतलेले आहे. थोडेसे मीठ टाकून जसे आपण चपातीसाठी बनवतो तशा प्रकारे. आता याचे छोटे छोटे फळे बनवायचे आहेत. पीठ जरा घट्टच मळायचे आहे. हाताला चिटकू नये म्हणून थोडेसे पीठ लावून अशा पद्धतीने सर्व फळे बनवून घ्यायची आहेत. बनवलेली फळे चाळणीमध्ये चाळणीला तेल लावून ठेवायची आहेत. आतून चाळणीला तेल लावायचे आणि बनवलेली फळे अशा पद्धतीने ठेवायची. अशी ठेवली तर पसरट होतात, त्यामुळे अशा पद्धतीने ठेवायचे. ते बनवेपर्यंत पाणी गरम करायला ठेवायचे आहे. मी अशा पद्धतीने सर्व फळे बनवून घेत आहे. सर्व फळं बनवून तयार आहेत. आता उकळत्या पाण्यावरील ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने वरून एक ताट झाकायचे आहे. 10 मिनिटांनी फळे चांगली वाफलून निघतात. भाजी स्वच्छ अशी नीट करून धुवून घेतलेली आहे. आता कापून घ्यायची आहे. फळं शिजून तयार आहेत. आता काढून घ्यायची आहे. शिजली का पाहायची आहे. अशा पद्धतीने भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये 2 पळी तेल ओतायचे आहे. तेल जरा जास्तच ओतायचे आहे आणि लसणाचे तुकडे करून टाकायचे आहेत. लसूण गोल्डन कलर येईपर्यंत भाजायचा आहे. लसूण भाजल्यानंतर कापलेली methi टाकायची आहे.
तुम्हाला तिखट आवडत असेल तर हिरवी मिरची ही कापून टाकू शकता किंवा लाल मिरची पावडर ही टाकू शकता. मी टाकलेली नाही, मी मिठाचीच fale बनवलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. मीठ थोडेसे कमी टाकायचे, फळामध्ये मीठ घातलेले आहे. ती थोडी भाजल्यानंतर ही वाफलवलेली फळं टाकायची आहेत अशा पद्धतीने हलवून घ्यायचे आहे. फळामध्ये भाजीचा अंश जाण्यासाठी 5 मिनिट कमी गॅसवर झाकून ठेवायचे आहे. 5 ते 10 मिनिटांनी फळं शिजून तयार आहेत. खूप चविष्ट लागतात, लहान मुलंही आवडीनं खातात. सोप्या पद्धतीनं फळं तयार आहेत. लहान मुलंही आवडीनं खातात आणि पौष्टिक असतात. अशा पद्धतीनं अवश्य एकदा फळं बनवून खा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.